पण आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून रणनीती काय असावी, कारण लोकसभेच्या पराभवानंतर विरोधक दुपटीने कामाला लागतात आणि विरोधक दुपटीने कामाला लागल्यानंतर विरोधकांवरती मात करायची असेल तर आता आपल्याला चौपटीनं काम करावं लागेल. त्यासाठीची ही महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी होते आहे. आदरणीय खासदार महोदयांनी कळमनुरीबाबत चांगलं मार्गदर्शन केलं. कळमनुरीमध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. खासदार साहेबांना उद्या दिल्लीमध्ये महत्व इच्छुकांची संख्या अधिक असणं काही वावगं नाही, परंतु साहेबांनी आम्हाला, खासदार साहेबांना आणि मला स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, कोण कुणाच्या जवळचा त्यापेक्षा जनतेच्या मनातला आणि निवडून येणाऱ्या माणसाचा. आणि म्हणून उद्धव साहेब जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाशी बांधील राहून आपणा सर्वांना कळमनुरी जिंकायची म्हणजे जिंकायची ही मनाशी उद्दिष्ट असलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल फक्त कळमनुरीचा विषय आहे का, तर नाही. महाविकास आघाडीच्या जागेबाबत काही चर्चा सुरू आहे. त्या चर्चेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील किती जागा आपण लढवायच्या याबाबत चर्चा चालू आहे. काही ठिकाणी काँग्रेसचं प्राबल्य आहे, विदर्भामध्ये काँग्रेसचं प्राबल्य आहे. त्या काँग्रेसचं प्राबल्य असलेल्या एका लोकसभेतील 6च्या 6 जागा काँग्रेस मागताय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, त्या ठिकाणी एका लोकसभेतल्या 6च्या 6 जागा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार साहेब मागतायत. आणि मग आमची पण प्रामाणिक मागणी आहे की आमचं हिंगोली लोकसभेत प्राबल्य आहे आणि 6च्या 6 जागा आम्हाला हव्या आहेत. त्यामुळे कळमनुरी जरी पहिल्या क्रमांकावरती असली तरी वसमत आणि हिंगोलीसाठी देखील आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आपली जागा कशी निवडून आणता येईल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे.
खासदार साहेब निवडून आलेला आहे. त्या मतदार यादीमध्ये काही ठिकाणी परभणीची नावं टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. हिंगोली मतदारसंघातल्या काही लोकांची नावं कळमनुरीमध्ये टाकायचा उद्योग चालू आहे. आणि हे उद्योगावरती जर आपण कटाक्ष ठेवला नाही, लक्ष ठेवला नाही, तर आपण खासदारकीच्या विजयामध्येच गुरफटून राहू आणि विरोधक मात्र याचा गैरफायदा घेतील. वेगवेगळ्या वर्गणा करून मतं मिळवली. कुणी म्हणतंय आता लाडकी बहीण आली, कुणी म्हणतंय लाडका भाऊ आला, नंतर अजून काही काही लाडकं येईल. परंतु हे सगळ्या योजना अंमलात आणायला सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा लागतो. लोकांना आपण सांगा की ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी म्हणाले होते की 15 लाख तुमच्या खात्यावरती येतील, ते अद्यापर्यंत आले नाही. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाने कोणत्याही जरी नावाखाली योजना आणल्या तरी प्रत्यक्षात खात्यावरती पैसे येतील याची गॅरंटी नाही. आणि जरी थोडे बहुत टाकले तरी निवडणुकीच्या नंतर ते परत येतील याची शक्यता अजिबात नाही. त्यामुळे आपण लाडकी बहीण योजना आणली, लाडकी भाऊ योजना आणली, या योजनेतून विचलित न होता, हे काही ते त्यांच्या खिशातून देत नाही. ज्याप्रमाणे तुमचे टरबुजा तो उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की उद्धव साहेबांनी जी कर्जमाफी नेली ती काही खिशातून दिली का? मग आपणही त्यांना सांगायचं की तुम्ही ह्या योजना देता ते काही तुमच्या खिशातून देता का? हा शासनाचा पैसा आहे, हा सरकारचा पैसा आहे. आणि म्हणून कुठल्याही योजनेने विचलित न होता आपण प्रत्येकानं आपलं गाव, आपलं सर्कल, आपला तालुका आणि आपली विधान
ATV news, बातमी जनकल्याणाची.